नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता शिर्डीमधल्या साईबाबांच्या अगदी मंदिराच्या समोर आहे. खरं तर या भागामध्ये कोरोना काळामध्ये एक महत्त्वाची त्या ठिकाणी आज साईबाबांच्या चरणावरती जी फुलं अर्पण केली जाते, जो प्रसाद अर्पण केला जात होता, तो कुठं कोरोना काळामध्ये त्या ठिकाणी बंदी आणली होती. तसं तर संपूर्ण महाराष्ट्राभर प्रत्येक मंदिरात त्या ठिकाणी बंदी त्या ठिकाणी आणली होती. पण आता थोड्या वेळापूर्वी एक महत्त्वाची बातमी इथल्या व्यापारी लोकांसाठी, फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या संपूर्ण शिर्डीकरांच्या साई भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली की हा साई प्रसाद किंवा हा त्या ठिकाणी असणारा फुलं, खास करून गुलाबाची फुलं अगदी आपल्याला आतमध्ये नेता येणार आहे, ती साईबाबाच्या त्या ठिकाणी चरणावरती अर्पण करता येणार आहे ती. त्यामुळे एकूण या ठिकाणी व्यापारी वर्गाकडून त्या ठिकाणी आनंद व्यक्त नक्कीच केला जात आहे. चला आपण त्या ठिकाणी व्यापाऱ्यांसोबत बोलूया, चर्चा करूया, नेमकं व्यापाऱ्यांचं याविषयी म्हणणं काय आणि हा जो निर्णय आला नेमकं त्यांच्या काय भावना आहेत, चला त्यांच्याकडून संवाद साधूया. ताई नमस्ते, कधीपासून करताय हा व्यवसाय?
नमस्ते. मला दहा वर्ष झाले गुलाबचा विकत होते मी, पण लॉकडाऊन पासून बंद केलंय आमचे गुलाब.
बर, मध्ये काय बंद होतं काय? कधी चालू झालं?
आजच चालू झाले.
कसं वाटतंय, काय भावना आहे?
आता एकदम भारी वाटतंय.
हा
आता हमेशा बाबाच्या कृपेने चालू झालं ना तर सगळ्यांना आनंद वाटेल.
हा बर, कुणा कोणी चालू केलं हे?
बस. हा, दादांनी केलंय, विखे दादांनी.
त्यांनी केलंय काय?
हा, त्या त्यांचंच हे.
त्यांचं श्रेय का सगळं हे? बर, आधी काय परिस्थिती होती? तुम्ही काय करता मग ही बंद होतं?
पहिले मी प्रसाद विकत होते, ते बी आम्हाला विकू देत नव्हते, पण फुलाच्या धंद्यामुळं बरं होतं.
बर,
पण मी दहा वर्ष गुलाब विकत होते, त्याच्यामुळं.
हा ठीक आहे. नमस्ते, तुम्ही पण ही व्यवसाय करताय?
नमस्ते. हा, व्यवसाय करतो.
तुमचं गाव कुठलं?
लक्ष्मीनगर, भारत बरे.
बर, आज बातमी आली सगळीकडे त्या ठिकाणी बघायला मिळाली की आज सगळ्याला फुल लोकांना आतमध्ये प्रवेश आहे. आज साईबाबांच्या
आम्ही कोर्टाचे आभार मानतो, आ, साईबाबा संस्थांचे पण आभार मानतो.
हा,
आमच्या आमदार साहेबांनी मुद्दा एक त्यांनी अ, सुनावणीमध्ये जास्त हे केलं, सहकार्य केलं, त्याच्यावरून आम्ही सुजयदादाचे, आमदार साहेबांचे आभार मानतो.
त्यांनी कशावर केलंय?
त्यांनी नाही केलं, त्यांनी कोर्टामधून केलेलं आहे ते.
हा, बंद कोणी केलं हे?
ते ते बाबालाच माहिती आता कोणी बंद केलं, कोणी चालू केलं.
हा,
त्याच्यातून आम्हाला काही त्याच्यामध्ये जायचं नाही. आम्हाला चालू झालं त्याच्यातून आम्ही मान्य आभार मानतो त्यांचे.
आनंद आहे.
आनंद आहे.
तर काका इथे काय म्हणते बघू. नमस्ते, कितीला फुल आहे?
नमस्कार. दहा रुपयाला.
दहा रुपयाला. कधी पण चालू झाले?
हां, हे आजपासून अं, कोर्टाचा निकाल आला आहे त्यांचा.
हा, बघितला तुम्ही?
हां, हो, बघितला बघितला.
बघितला कोर्टात निकाल? हा, काय होतं त्यामध्ये?
त्यामध्ये सांगितलं फुलं चालू, फुल विक्री चा चालू झालं आहे म्हणून.
हा,
कोर्टाचा आम्ही खूप खूप आभार न्यायाधीशांचा, ज्यांनी प्रोसिजर केली.
कोणी केले सगळं हे?
सुजय सुजय बा विखे पाटील यांनी आमच्या जनतेसाठी केले, त्यांना खूप खूप आभार.
हा, बर, आता आधी काय सोय होती इथं?
हां,
म्हणजे किती दिवस झाले बंद आहे?
व्यवसाय आता लॉकडाऊन पासून जेव्हापासून लागले तेव्हापासून बंद होतं, आजपासून चालू झालंय.
हा, आनंद आहे एक मनामध्ये.
हे खूप खूप आनंद झालाय.
अजून एक आपल्यासोबत फुल. दादा नमस्ते.
नमस्कार.
तर आज सगळ्यांना बातमी बघायला मिळाली की
पहिले सगळ्यात पहिले बाबांचे सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
सगळ्यात पहिले सुप्रीम कोर्टाचा आम्ही खूप खूप आभारी आहे आणि ते आपले आमचे लाडके प्रिय लोक राधाकृष्ण विखेजी पाटील त्यांचे खूप खूप आभार, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील त्यांचे खूप खूप आभार आहे, कारण त्यांनी आज आम्हाला खरं न्याय दिला, कारण त्यांच्यामुळं गोरगरिबाचं धंदा व्यवसाय चालू झाला आणि जे आपले दोनशे मुलं होते गुलाबवाले त्यांचा रोजीरोटी चालू झाली, त्यांचे खूप खूप आभार आहे आणि मनापासून त्यांना.
त्यांचे का आभार? हा हा हा
आणि आमचं आता आम्ही काय कोणत्या पक्षाचे नाही, पण आम्ही गुलाबवाले सर्व जेवढे मुलं आहे ना, आम्ही साहेबांना भो प्रचंड मताने विजय करू.
पण साहेबांनी यासाठी काय केले प्रयत्न?
खूप प्रयत्न केले साहेबांनी आमच्यासाठी, खूप वकील दिले, परत म्हणजे त्यांची आमची हे परिस्थिती नाही, त्यांनी वकील दिले, पैसे वगैरे सगळे लावलं.
हा बोलते. हा,
राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा यांचे खूप खूप आभार आहे. आणि कसं काय लॉकडाऊनच्या काळातल्या काळापासून जे बंद झालं ते ते तीन चार वर्षापासून बंद होतं, त्याचे आता ते कुठंतरी साहेबांचा आणि दादांनी फॉलोअप घेतल्यामुळं ते लवकर चालू झालं.
हे कसं काय बंद झालं पण फुलांचं?
ते गोरगरिबाला न्याय देणारे माणसं आहे, त्यांचा चुकीचा मेसेज गेला असेल लोकांना कोणाला. आम्ही दादांचं आणि साहेबांचं खूप खूप आभार आहे आणि त्यांच्यामुळं आमचं आज रोजीरोटी चालू झालेली आहे, पोटपाणी, त्यांचे खूप खूप आभार.
आता
साहेबांचा विषय, साहेब आम्हाला पहिले एकदा बोलले होते, आम्ही खूप सगळे मुलं गुलाबाले संघटना आम्ही एकत्र घेऊन मिटिंग साहेबांसंग दादांसंग मिटिंग केली. दादा स्वतः बोलले मी पंधरा आठ पंधरा दिवसात तुम्हाला गुलाब चालू करून देतो, याची विनंती घ्या. मग आम्ही काही कुठं काही बोललो नाही आणि साहेबांनी आमची खूप खूप विनंती आहे का धन्यवाद साहेबांचं. राधा
एक मिनिट, आता ही किती जणांना फायदा होणार ह्या गोष्टीचा?
या दोन अडीचशे पोरांना जे गुलाब विक्री पोरं आहे ना आपले दोन अडीचशे, त्यांना खूप भरपूर म्हणजे त्यांची रोजीरोटी चालू झाली, त्यांचं पोटपाणी चालू झालं.
हा, आणि शेतकरी?
शेतकऱ्यांचं पण, आणि शेतकऱ्यांचा पण कसा विषय होता, शेतकरी पण आज नाराज होते, त्यांचं पण मन मोकळं झालं आणि साहेबांना भरपूर मताने विजय करणार ते.
हा ठीक आहे, अशी प्रतिक्रिया बघायला मिळते. अजून फुल विक्रेते काय म्हणते? दादा नमस्ते, कसं फुल आहे?
नमस्ते. दा फुल दहा रुपये.
काय वाटते आज फुल घेऊन मंदिर परिसरात आहे,
हो, मंदिरा परिसरामध्ये चालू झालं फुल, आज खूप आनंद होतोय.
आनंद आहे? हा, किती वर्ष झालं बंद होतंय?
काय खूप आता कोरोना काळापासून बंद होतं, कमी कमी पाच वर्ष झाले ते तेव्हापासून बंद होतं ते गुलाब फुल.
बर, कोणी प्रयत्न केला नाही यासाठी काय?
प्रयत्न केला ना, आमचे लाडके नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि ते तडजोड करून म्हणजे पूर्ण कोर्टापर्यंत त्यांनी लढा दिला आणि आज रोजी त्यांनी फुलं चालू करून दिले. काय त्यांना कोटी कोटी धन्यवाद. काय
आता खरं तर त्यांनीच बंद केलं म्हणून चर्चा आहे मतदारसंघात.
नाही नाही असं काही नव्हतं. काही लोकांचा गैरसमज झाला होता की हे असं हे तसं, की हे लोक खूप लुटमार करतात, की तसं काही नव्हतं. तर आम्ही कधी दहाच रुपये आणि दहाच रुपये यापेक्षा आम्ही कधी जास्त पैसे घेतले नाही. आज रोजी आम्ही दहाच रुपये घेतो. मार्केट जरी जास्त वगैरे कमी जास्त होत राहतं गुलाबाचं, तर आम्ही शेतकऱ्याकडून खरेदी करतो आणि मग आम्ही तो व्यवसाय म्हणजे फुलं बांधून तो व्यवसाय दहाच रुपये म्हणून करतो आम्ही. साहेबांनी आमच्यासाठी कोर्टामध्ये लढा दिला, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांनी वकील वगैरे लावला आणि आज रोजी निर्णय असा आला की आमच्या बाजूने निर्णय लागलेला आहे आणि आज रोजी आमच्या आमच्याकडून निकाल लागला आणि आम्ही आज रोजी फुलं विकू शकतो आणि ते बाबांपर्यंत जाऊ शकतात.
म्हणजे आनंद आहे सगळ्यामध्ये, रोजगार त्या ठिकाणी मिळाला इथं.
आनंदाचा विषय, रोज रोजगार रोजगार आमचा पहिल्यापासून होता आणि तो मध्यंतरी बंद झाला होता, पण नामदारांनी लढा दिला, त्यामुळे तो आज रोजी पुन्हा पुन्हा चालू झालेला आहे.
साईराम, मी मुंबईचा भक्त आहे. मी हा, म- माझा मद- मी आलो बारा तारखेला सकाळी.
मुंबईवरून आलाय तुम्ही, कधी आलाय तुम्ही? तर तर सर्वात महत्वाचं म्हणजे <clears throat> शिर्डीमध्ये फुलावरती बंदी आणली होती, गुलाब फुलावरती.
फुलाचे बंदी होतं, मी मला लय आनंदी आहे. फुलं चालू केले का बाबांच्या चरणावर फुलं चढायला पाहिजे.
हा
ते बी गरीब पोरांचं पोट पाणी आहे.
हा
दहा रुपयाचा गुलाब आहे, मला बी लय खुशी आहे.
हा हा
आणि त्यांचं पोटे पाणी बिचारे गरीब लोक काय करणार.
हा हा
भक्तांची एक आनंदी आहे आणि साईंची खुशीने काम होऊन द्या. बाबाची इच्छा आहे सगळ्यांना पोट पाणी भेटून द्या, भक्त चांगला असून दे.
बरोबर
आणि माझी इच्छा आहे की ते दोन पैसे कमवणार, यांचा बी काम होईल, यांच्या घरासाठी बी काम होईल, यांच्या घरवाले बी खुशी आणि भक्तांना बी बरं वाटेल. बाय साईबाबांच्या पायावरती आमचा गुलाबचा चरण जातो.
बरोबर.
आमची लय खुशी आहे. ओम साईराम. मी मुंबईवरून मधुकर कदम.
नमस्ते, काय फुलं घेऊन आज मंदिर परिसरात?
नमस्ते. हो, आम्ही खूप वर्षापासून वाट बघत होतो की मंदिरात फुलं कधी जातील, पण आज तो प्रतीक्षा आमची वाट बघण्याची ती संपलेली आहे.
हा, कसं वाटतंय आता आता?
आज आता आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
हा
आमच्यातर्फे आज साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत साई भक्तांना फुलं वाटप करण्यात येणार आहे. तरी साई भक्तांसाठी आम्ही फ्रीची सेवा देणार आहे, कारण की साई भक्तांना जे सकाळपासून जात आहे, जे फुलं घेऊन जात आहे, त्यांना असं वाटतंय की आपले फुलं काय हिसकावून डबड्या डबड्यात टाकण्यात येत आहे. पण त्यांना आज आम्ही थोड्या वेळाने फुलं फ्री वाटप करू की जेणेकरून ते साई भक्तांना फ्री घेऊन जाऊन ते कस मंदिरात जातील.
हा हा बर. म्हणजे कसे कसं काय बंद झालं हे? बंद कसं काय झालं?
हे कोरोना काळापासून आपले जे सगळ्या मंदिरा व्यवस्थापनाने व्यवस्थापनाने सगळं बंद केलं होतं. पण आज जो कोर्टाविषयी कोर्टातर्फे जो निकाल लागला की फुले आतमध्ये घेऊन जावे आणि जो हिंदींची जी परंपरा असते ती पुन्हा एकदा चालू व्हावी.
हा हा आता हे करणं बंद झाले, लोक म्हणतात की विखे पाटलांनी बंद करावं फुलं.
नाही, यामध्ये तर कोरोनाचा हस्तक्षेप होता, याच्यात कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कुठल्याही नेत्याचा हात नव्हता.
हा हा
तो जेव्हा बंद झाला तेव्हा कोरोनामुळे ते सगळंच दर्शन पण लांबून घेत होते. त्यावेळेस दर्शन पण हात स्पर्श पद स्पर्शन करून करू देत नव्हते.
आता हे चालू होण्यासाठी कोणी प्रयत्न केला का या भागामध्ये?
तर प्रयत्न तर खूप लोकांनी केले, आम्ही पण खूप प्रयत्न केले. पण प्रथमतः आम्ही जेव्हा दादांकडे गेलो, आपले सुजय दादा विखे पाटील यांच्याकडे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचे फुलं हार सगळे व्यवस्थित चालू होणार आहे, फक्त थोडासा कार्यकाल आहे, कारण की शेतकऱ्यांनी जी याचिका दाखल केली आहे त्याच्यावर निर्णय यायला खूप दिवस लागतात.
हा, कुठल्या दादा? हा,
पण आपण कसं त्यांना स्पेशलिस्ट वकील दिले आहेत असं त्यांनी सांगितलं होतं दादांनी.
कोणी दिले वकील? वकील कोणी दिले? दिले ते.
यांच्या आपले जे सुजय दादा आहे त्यांनी आपले साहेबांशी चर्चा करून त्यांनी प्रतिष्ठित वकील दिले होते, त्यामुळं ते निकाल लागण्यास थोडा लवकर लवकर झाला.
हा, ठीक आहे, पण समाधान लोकांमध्ये.
हो, समाधान तर आनंद आहे खूपच.
हा.
शेतकऱ्यांचाही वर्ग खूप मोठा आहे. इथे नांदुरकी झाली, ए, आस्तगाव झाला, निमगाव झाले, अ, निमगाव निघोज झाले, असे खूप शेतकरी बांधव की आज खुश झालेले आहे.
तुम्ही कुठून आला?
पुण्यावरून.
पुणेवरून. तर तर सर्वात महत्वाचं म्हणजे थोड्याच वेळापूर्वी बातमी आली की साईच्या समाधीवरती तिथं फुलं टाकता येतील, आपल्याला फुलं नेता येतील. जवळपास तीन वर्षाला बंदी होती. काय वाटतंय वारक म्हणजे भाविक म्हणून काय प्रतिक्रिया?
फार छान वाटते.
हा
स्वतः फुलं जाऊन घेऊन जाऊन आहे अर्पण करणे फार छान वाटतं आणि फार कमी क- पैशात आहे.
हा तुम्ही घेतलं? हा
काय वाटत एवढा वाटत नाही, लूट वाटत नाही.
हा हा तर तर का बंद झाला असेल? एवढं एवढे महत्वाची फुलं होती, शेतकऱ्यांची फुलं होती, का नेलं नसेल, का बंद बंदी आली वाटतं?
काय आता स्वच्छतेचं कारण असेल, काय कारण असू शकते किंवा पॉलिटिकल काय रिझन असू शकते, पण ठीक आहे, आता आता चालू झाले तर छान वाटतं.
हा हा छान वाटतंय. नमस्ते, काय नाव?
नमस्ते नमस्ते, चंदन जायसवाल नाम है।
तिथं कसं काय दर्शन का काय दर्शन?
दर्शन के लिए आए।
गाव कुठलं?
हाँ, गांव हमारा यू पी साइड में है।
बर, कब से इधर हो?
हाँ, इधर हमको हो गया दस साल हो गया इधर से।
वो न्यूज मिल गई क्या फूलों की?
हाँ मिली।
हाँ
साईं बाबा के दरबार में फूल प्रसाद जाना चाहिए, ऐसे इधर के लोगों को पेट भरेगा।
हाँ हाँ
क्या है, सब कुछ बंद कर दिया, कुछ समझ में नहीं आ रहा है। बाबा का बंद चालू हो गया, अच्छी बात है, सबका पेट भरना चाहिए।
अभी चालू हो गया ना? हाँ
फूल प्रसाद हार वगैरह सब जाना चाहिए चादर बाबा के दरबार में, सबको अच्छा लगेगा, सबका पेट भरेगा।
हाँ तुम्ही कुठून आला?
आम्ही मुंबईहून आलो.
मुंबईवरून आलाय. तर सगळ्यात जय साईराम.
जय साईराम.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून आतमध्ये मंदिरामध्ये फुलं न्यायची बंदी होती कोरोना काळापासून.
बरोबर.
आज फुलं न्यायची सुरुवात झाली आहे. तुम्ही फुलं घेऊन चाललाय, काय भावना आहे मग?
अ, चांगला उपक्रम होता. मला वाटतं मध्यंतरी काहीतरी बंद होता, पण पुन्हा एकदा चालू केला, त्यामुळे भाविकांना खूप अ, चांगल्या प्रकारे अ, एक म्हणतात ना, मनातलं हे करण्यासाठी खूप चांगला प- प्रयत्न आहे आणि खूप खरंच खूप चा- चांगला उपक्रम आहे हा.
हा बरोबर. कारण ह्याच्यावरती बऱ्याच जणांना त्यांनी रोजगार किती जणांना फायदा होईल वाटतं या गोष्टीचा?
रोजगाराच्या दृष्टिकोनातून तर खूप चांगलं आहे, कारण का लोकांना चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध होईल.
हम्म. हम्म.
अ, भाविकांना अ, म्हणजे तुम्ही सहज सर्व्हिस उपलब्ध करून देता ही खूप चांगलं काम करताय तुम्ही, चांग- चांगला उपक्रम करताय.
हा हा बरोबर. त्यामुळे भाविक म्हणून आज समाधान आहे फुल न्यायला त्यांना.
नक्की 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 भाविक खूप समाधानी आहेत खूप.
काय काय विकताय?
प्रसाद विकतो दादा.
प्रसाद विकताय. बर. खरं तर बऱ्याच दिवसापासून प्रसाद पण न्यायला आज बंदी होती काहीतरी, आज चालू झाले समजतंय.
हा, बंद होत. हा, चालू केला ना आज दादांनी.
कुणी केलं?
दादांनी, सुजित दादांनी.
कुठल्या दादाने? त्यांनी केलं काय चालू? बर. कसं काय बंद केलं काय? का बरं बंद झालंय?
आता ही लॉकडाऊन पासून बंद होतं दादा.
हा हा बर.
लॉकडाऊन पडलं तसा बंद आहे प्रसाद.
हा आज चालू झालाय.
आज चालू झाला.
काय वाटतंय महिला म्हणून काय आधार आहे का या गोष्टीवर?
आम्हाला खूप आधार झाला दादा चालू केल्यामुळे.
हा हा
आमची हिंमत वाढली त्याच्यामुळं, कारण आम्ही मुलं याच्यावरच सांभाळतो ना, त्याच्यामुळे आमची हिंमत वाढली आज.
हा एक रोज हा हा एक रोजगार वाढला मस्तपैकी.
आमचे रोजीरोटी चालू केली दादा.
हा एक साई भक्त म्हणून काय वाटतंय, लोकांकडून कसा प्रतिसाद आहे आता?
आता हे आम्हाला एवढीच अपेक्षा आहे दादा, आमची पोट भरण्याची एवढी विद्या चालू केली, आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
पाच ते दहा हजार लोक आज पोट भरते, शेतकरी लोक पण पोट भरते.
हा हम्म, हम्म. हा हा
मी माझ्या एकट्यासाठी बोललो नव्हतो,
बरोबर आहे की, पण बोललं पाहिजे की, बोलल्याशिवाय कसं कळायचं लोकांना?
बरोबर ना?
हम्म.
मग साहेबांनी जे आता केलं चालू, त्यांच्या मागे आम्ही शंभर टक्के उभे आहे.
हा बरं, तुम्ही साहेबाकडे गेलता का कधी? म्हणजे आमचं बंद झालंय, तुम्ही साहेबाकडे किती भेटला होता नाही त्यांना?
हा बर, पण आनंद आहे लोकांमध्ये.
लोकांमध्ये आनंद, खुशीचा आनंद झालेला लोकांमध्ये.
हा बर, तुम्ही काय बोलला होता म्हणजे काय म्हणजे म- ही चालू नाही झाली आम्ही येत नाही तुमच्याकडे म्हणला होता?
का बरं झाला? नाही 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 असं काहीच नाही.
हा आता चालू झाली काय सांगताय?
का
आता चालू झाली फुलं
त्यांच्या मागेच आहे मी उभा पहिल्यापासून आहे.
आहे. हा हा
हा, त्यांना अशा वटीने उमेदवार आमदार म्हणून त्यांना आणून त्यांना इथून कोणी काही बोलून द्या, कोणी काही बोलून द्या,
हा हम्म
पण त्यांना माहिती आहे का कोणामुळे त्यांनी चालू केलं.
हम्म हा लोकांना माहिती आहे.
लोकांना माहिती आहे ना.
हा, तुम्ही कोण आलो?
नमस्ते. भिवंडी.
भिवंडीवरून आलाय. बर, दर्शन घेतलं?
हो, घेतलं ना, सकाळी घेतलं.
तर तर थोड्याच वेळापूर्वी या भागातले जे फुल उत्पादक आहे किंवा व्यापारी आहे ते त्यांच्यात एक बातमी आली की बंदी होती फुलं आत न्यायला, ते आता चालू झाले, शासनाने पण त्या ठिकाणी मान्यता दिली.
बरोबर.
काय वाटते, काय भावना त्याबद्दल, भावी म्हणून काय वाटतं?
खरं तर बघा, साई भक्त खूप त्रासून आणि त्रास करून येत असतात, लांबून लांबून पायी येत असतात, परंतु काय आहे, दर्शन घ्यायला भेटतंय, पण ते पण चेंगरा चेंगरीमध्ये दर्शन घ्यायला भेटतंय, बरोबर आहे.
हम्म. बरोबर बरोबर हा.
पण त्याशिवाय इकडून काय करतात, साई भक्त फुलं वगैरे घेऊन जातात, परंतु तिथे आपल्याला चरणावर स्पर्श करायला काही मिळत नव्हतं, बरोबर.
बरोबर बरोबर हम्म.
पण याआधी नव्हतं मिळत, पण आता जर चालू करतायत, या आता तुम्ही जे शासनाचे जे योजना जी काढली आहे आणि जे चालू करणार आहे, म्हणजे चांगली प- संकल्पना आहे, तुमच्या निर्धार जो संकल्पना चांगली आहे.
हा हम्म. हा हा बरोबर
याच्यानंतर नक्कीच प्रत्येक साई भक्ताला आनंद होत राहील.
बरोबर.
चांगली संकल्पना आहे.
आणि त्याचा किती जणांना फायदा होईल वाटतंय?
सर्वच सर्व साई भक्तांना याचा फा- फायदा नक्कीच होईल आणि यापुढे नक्कीच सर्व साई भक्त उत्सुकतेने जे फुलहार नेतील ते आपल्या साईबाबांच्या चरणी प- अर्पण करून टाकतील.
हा हा ठीक आहे. हा हम्म. ठीक आहे. तर आपण एका अ, दुकानामध्ये आलोय, अ, प्रसादाचं दुकान आहे, हार आहेत. काय म्हणते साहेब? नमस्ते, काय नाव आपलं?
बोला. साईचरण गोवंकर.
बरं, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी महत्वाचा निर्णय आला, तुम्ही पण बघितला, सगळ्या त्या ठिकाणी लोकांकडून आनंद व्यक्त केला असेल. काय भावना आहे, किती महत्वाचा निर्णय झाला आहे?
नाही, हा निर्णय म्हणजे खूप महत्त्वाचा झालेला आहे हा.
हा
पूर्ण शिर्डीकरांना गरजेचं होते, शेतकरी त्याच्यावर अवलंबून होते मंदिरावर.
हा हा कशामुळे बंद झालं सगळे?
एक आपलं लॉकडाऊन पासून बंद केलं त्यांनी सगळं.
हम्म, हम्म, हम्म. बर, आता काय, आता चालू झाले, आतमध्ये गिराईक वाढणार आहे तुम्हाला किंवा त्या ठिकाणी सगळेच घेऊन जाणार आहेत?
हा, धंद्याला फरक पडतो आणि लोकांची म्हणजे श्रद्धा भरपूर होती मंदिरामध्ये. आपला आहार गेला पाहिजे, प्रसाद गेला पाहिजे, पेढे गेले पाहिजे.
हा बरोबर.
म्हणजे प्रत्येक साईभक्त आरडायचा.
हा
एवढ्या लांबून आम्ही शिर्डीला येतो तर साईबाबाच्या मंदिरातून दर्शन होतं, पण तिला काही चढवायला काही मिळ भेटत नाही.
हम्म. हम्म, बरोबर.
त्याच्यावरून साईभक्त भरपूर नाराज व्हायचे.
हा हा
एवढं लांबून येणं आणि दर्शन नाही होणं, साईभक्त नाराज व्हायचे प्रत्येक गोष्टीवर.
हा. तर या एकूण प्रतिक्रिया खरं तर फुल विक्रेत्यांच्या त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाल्या. प्रामुख्याने हा प्रश्न किती महत्त्वाचा होता, किती जिव्हाळ्याचा होता आणि त्या ठिकाणी लोकांना किती त्या ठिकाणी रोजीरोटी मिळणार होती हे देखील आपण त्या ठिकाणी लोकांसोबत संवाद साधलाय, बोललोय, चर्चा केलोय. तर लोकांकडून त्या ठिकाणी सांगितलं की अतिशय महत्त्वाचा हा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी कोर्टाकडून मंजूर झालाय. त्यामुळे त्या ठिकाणी फुल उत्पादक शेतकरी या ठिकाणी समाधानी आहे. जवळपास कोरोनामध्ये झालेला हा निर्णय, बंद झालेले फुलं आज कुठं चालू झाल्यामुळे भक्तांकडून सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंद उत्साह त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. त्यामुळे या एकूण रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी एकूण सांगण्यात येते की विखे पाटलांनी मोठं श्रेय या निर्णयासाठी केलं किंवा त्यांनी वकील दला देखील या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया येतात. त्यामुळे संपूर्ण त्या ठिकाणी व्यापारी असेल, शेतकरी असेल आणि इतका साई भक्त असेल या निर्णयामुळे समाधानी असल्याचे चित्र बघायला मिळते. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, शिर्डी.